पटापटा करून घ्या आंघोळ्या. वल्ले वल्ले टावेल आंघोळ केलं की बाहेर टाकायचं सुकायला जरा. नोकरांनी समजलं मला तुम्ही सगळं उठल्यापासून ते पार झोपस्तोवर तुमचं उठा ठेवाच करण्यात दिवस माझा सगळा. आयतं पाणी मुरीत आंघोळीला सगळं उचलून कपडे शोधून. हे रिमोट नीट ठेव. नीट ठेव, झाडून घे सगळं. हे ठेव, ते ठेव. पोरसं घेऊन माझ्या मागं लागला तमाशा चांगलाच. भूक लागले म्हणून बोंबलत बसत्या की लगेच आता. पत्र्याला काय झाले की सारखं ठिपकाय लागलं घरात, सगळं पाणीच पाणी झालंय उगं. काय झालं असं नाही पत्र्याला बरं? गळाल्यात का?
हा.
हा?
हा.
हलके पत्रे झालेत म्हणून.
नाही.
हा.
ते फुटलं एक एक गोट.
सर इकडे येऊ. पटा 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 काम करून घेत जा जरा शाळा भरायच्या आधी. ते दूध खीर करून देते पटकन तुम्हाला. शॉर्टकटमध्ये झाडू मारते, नंतर चांगला झाडू मारते. तुम्हाला जरा जरा खीर देते खायला करून. खीर करू का काय ग?
काय?
खीर करू का काय?
हा.
हा?
एक तास आहे आम्हाला, एक तासात होईल का पण?
काय?
एक तास आहे.
कशाला?
शाळेला.
मग काय करू?
होईल का पण खीर?
आ?
खीर होईल का?
काय करू?
अगं मी म्हणते खीर होईल का?
खीर ना व्हायला काय झालं? चला तर पटकन खीर करून घेऊ. एवढा थोबडाची गॅस चालूच करून ठेवला मी.
तुम्ही कोणत्या जास्त मला लय पाण्याचा वास येतोय.
तुला चालूच आहे की ग. तुमच्या नादाने ना मी काही दिवसांनी इडी होऊन जाईन, इडी पागल. दवाखान्यात दिस पुतळा टाकायला लागेल मला येड्याच्या. एवढे तर हे होऊन गेले मी आता तुमच्या नादानं. कपडे घाल लवकर पटकन. तिचा झाला साज, तर तुम्ही पटकन दूध खीर करून घेते घाई घाईने. तुझा होईल का मेकअप आजकाल?
हा.
आ कर कर करून घे लवकर पटकन. तर मला ना घाई गडबडीत काय सुचना गेले आणि एवढं घाई घाई नका व्हिडिओ बनवायचं कारण काय, मला 9च्या आत व्हिडिओ बनवून पाठवायचं आहे. तर गाईज मी लय घाई गडबडीत आहे, 9च्या आधी मला व्हिडिओ पाठवायचा आहे, मला जरा काम आहे दुसरं, म्हणून मी एवढी घाई चालली माझी. आता पूर्वाला मी पटकनी शेवायची खीर बनवून देते मी.
हे मी तिकडे जाऊ का?
मी काजू बदाम काय टाकत बसणार नाही बरं का घाई घाईमध्ये. आता दिसते वर दिसते काय. तर त्यांच्यापुरतीच थोडीशी खीर करणार आहे. गलत झालं माझं, थोडंसं गलती झाली माझी, थोडीशी गलतीशी गलती हो जाती है. गॅस चालूच करून गेले, बंद करायचं सोडून. त्याच्यात दूधच टाकते, दुधातच दोघी परतच करणार आहे बरं का मी खीर. शेवायचा पुडा आणलाय आणि आपल्या गावकडच्या शेवायसारखं तर होत नाही म्हणायला, पण आपल्याकडच्या घरी बनवलेल्या शेवया ती वेगळ्याच असतात.
गावातले सगळे आगावे फक्त मोटू पतलू, डॉक्टर झटका, घसीटाराम आणि तो ह्यो.
कोणचा ऑगस्ट आणि सप्टेंबर का? कोणचा ऑगस्ट?
हा.
कोणचा ऑगस्ट?
नाही.
काय म्हणले तू?
अगं, मी म्हणलंय ह्या टीव्हीतले सगळे आगावे, फक्त डॉक्टर झटका, घसीटाराम, मोटू पतलू आणि
हं,
डॉक्टर झटका, घसीटाराम, मोटू पतलू आणि चिंगम सर एवढी हे शहाणे.
हं, हं. शाने. बस आता अर्धी तू नंतरून करते. नंतरून काय आता, त्यांना झोप लागल्यावर कवा तर. साखरेचा डब्बा कुठे गेला? साखर टाकायची विसरूनच गेले. बस, लय गोड नको नाही का? लय गोड बी हे होईल. साखर हे आणि वरतून तेल टाकते. तूप नाही आहे माझ्याकडे आता. त्याला उकळलं की टाकून देते त्याच्यामध्ये. आता लय घाईमध्ये मला काय ते काजू बिजू काय टाकायला हे नाही आहे. चारोळ बिरोळ त्याला भाजून घ्यायचं पण मी नाही घेतलं भाजून. थोडंसं खाल्लं ते शिरकुंबा करताना ह्याला भाजतात, असं केलं मी नाही भाजत. आली आता दुधाला उकळी.
थोडंसं मीठ टाकते त्याच्यात चव लागण्यासाठी बरं का. त्याच्यात थोडंसं वरून तुपाच्या ऐवजी तेल टाकायचं. एकदम शॉर्टकट खीर करून बघा, थोडं कुटाने करीत बसण्यापेक्षा.
मला माहिती हे. फॅनच्या मागं ना तो मासा लागतो म्हणून.
तुपाच्या ऐवजी मी ती सोडले वरून तेल.
एवढं कशाला पाचते ते काय तोंडाला पावडर? तू बघ पहिलं कसली कसली भुतून दिसते.
शिवण्या, झाला का मेकअप?
नाही.
काय करते मग?
खेळत बसले.
खेळत बसली? खेळाचा टाइम आहे का आता? थोडंसं 2 मिनटं शिजू द्या त्याला. जरा शिजलंय तसं तर ते त्या बारक्या शेवायला शिजायची काय गरज नसते, पण तरी पण थोडंसं शिजू द्या त्याला. 2 मिनटं. काय चाललंय ग तुमचं?
चिवमी दे ना.
खिडकी उघड ना बाळा, असं काय करते ग? खिडक्या उघडायच्या जिकडं तिकडं, पंखा चालू करायचा, दरवाजा उघडायचा. एक तर आपल्याला पुढं मागून. आयुष्यपत काय पडलं ग? पडलं बाई काहीतरी. अयो, ताट ढक्कन पडलं, पडलं काय? झाली शिजून खीर रेडी. गरम गरम पोराला खायला झाली रेडी. एकदम फॅन्टेस्टिक. तुम्ही करू शकता, खाऊ शकता, तुम्हाला फुल परवानगी आहे. साध्या सोप्या पद्धतीची 5 मिनिटाची. हां, हे झाले खीर. तर आता तुम्हाला सांगते, ते ताट चांगलंच होतं. ह्याच ताटात तिला देणार मी आता. शिवन्या, रेडी? खाण्यासाठी रेडी का?
हा.
हा, चम्मच कुठे आहे? तिथं डबे तुमचे.
आई, परत द्या आम्हाला चम्मच.
हा.
चम्मच.
हा.
आम्ही परत आणून देतो.
परत कुठे आहे ते चमचे? आ? हे घासायचे पडल्या दोन तीनच चमचे आहेत.
पाणी भरू दे नाही.
कुठे गेलेत पहिले चमचे?
आई, माझं हे चाललंय.
थांब जरा 2 मिनिटं, जरा चमचा ही कॅमेरा तर धरत जा जरा घाई घाईमध्ये.
माझं ते चाललंय.
दिदी धर माझ्याकडे कॅमेरा लावून. मी भरून देते तुमचं, ती करा तेवढं.
आई, मग माझं पहिल्यांदा भर.
हा, देते भरून, चमचे घासते. तर माझ्याकडे कॅमेरा तर लावा काम करताना.
तुमच्या उठा ठेवी तुमच्या मायाला दिसत नाही ना काय करते काय नाही. बापू विचारतो काय काम असतं, दिसू दे जरा तुमचा कुटाणा काय असतंय काय नाही. आता तर साध्या सोप्या पद्धतीत केला मी कुटाणा, पण रोजचा चपाती हेन तेन आमकन ढमकन हे झाले घासून. थांब, तिकडं चल आता, तिकडं चल ना, तिकडच्या ह्याच्यात तिथं ठेव, तिथं ठेव, ठेव खाली, खाली ठेव, तिथं लांब तुझ्या खाली तिकडं.
वरती ठेव ना मग त्याच्यात.
सर.
वाव.
नीट बसावं ग.
इम्पॉसिबल. मी माझा छोटा डबा घेणार आहे.
ए, ही शाळा चमचा नाहीये, कोणचं नाही यायचं शाळा तुला?
मला तो ह्यो खालचा घेऊ नको.
का?
खालचा मला शाळेतला घ्यायचा.
काय केलं? खरकट आहे की ते?
माहिती.
मग खरकट नेते का?
मी तो ठेवायचा.
खाली बस आहे, बस की इकडं आता खायला.
थांब ना.
इकडं बस ना.
तुझ्या बाबा टेबल दे. धर.
काय?
ह्याच्यामध्ये दे.
खातेस का गप त्याच्यामध्ये द्यायला?
लागतं मला बघू दे.
दोघी पुरतच केली, थांब. अरे चिऊ दिदे.
काय?
धर नाही तर ये.
हा हा हा.
इथं आहे चमचा, धर.
चमचा नाही, त्यात बॉटल भरते.
मी भरते, इकडे येतो. चल भरणारी शानी, चल लवकर.
फक्त बॉटल भरते.
भरते मी बाटली, चल खाऊन घे पहिले, टाइम होत आलाय बरं का. मला हे करायचं नाही, सांगायचं ना पुन्हा. चमचा घास.
साखर.
हाय त्याच्यात, कमी टाकली साखर.
दे. हो.
किती काटा चमच्याने खा, तसं पण काटा चमच्याने खायचं असतं.
असतं खायचं असतं. त्या बघ, हे बघ.
पाणी आज येतं का नाही? साखर कमी टाकली बरं का, तुला खोकते म्हणून. चिवो, शिवन्या, ऐकलीस का?
हा. काय?
तुला खोकला येते म्हणून मी साखर कमी टाकली.
मला
तुला पण, तिला पण.
पण भारी लागतं.
आहे तरी पण गोड लागतंय.
तेवढं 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 नॉर्मल गोड चालतंय, लयच गोड नाही चालत. हे दर बाटल्या भरून दिल्या सगळ्या दोघीच्या. आणि आता काय राहिले? हा?
डबा.
आता ते बारके बारके तुम्ही करू शकता तेवढं.
नाही टाकत
नीट खाली तोंड करून खादी दे, पाडची अंगावर सगळ्या घालची तर तेवढं वर तोंड करून खाऊ नको. डबे लागते शाळेला, तर आयतं डबे पाहिजे हातात. जा हे हे घेऊन जा. ही कशाला आणलाय?
मी तो खायला आणला होता.
चला तर मग बाय. झाला सकाळचा नाश्ता. आता दिवसभराचं पूर्वाचं टेन्शन नाही आता मला. तर आता मला त्यांचा डबा करण्यासाठी जावं लागेल. आता मला कामं भरपूर राहते, पण आता एवढा सकाळचा सकाळचा गायमधला टायमिंग दाखवला. पुरासाठी म्हणतात ना, काय कर काय असते काम सगळं तेच त्यांनी करतात. काय करते तेव्हा का आंघोळीला पाणी उतरून द्यावं लागते, पाणी ठेवून द्यावं लागते त्यांना. काय किचन वॉटर चढता येत नाही, उतरता येत नाही, तर ते पोळून घेईन म्हणून आपणच करावं लागते सगळं. आणि करून नाव ना गाव त्यांचं अजून. चला तर बाय करा.
Bye bye.
हां, कशी झाली खीर?
एकदम कुरकुरीत, मस्त कुरकुरीत.
कुरकुरीत नाही, चटपटीत म्हण.
चटपटीत.
गोड. ठेवू का? बाय. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढच्या भेटूया.